हॅलो गाईज, आपलं सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. तर गणपतीचा दुसरा दिवस आहे आणि रांगोळी, उंबरठ्याची पूजा. तर सण म्हटलं म्हणजे आणि देव जर घरात असेल तर एक वेगळा उत्साह येतो आपल्याला. आणि नैवेद्य किंवा मोदक वेगवेगळ्या प्रकारचे आपण बनवतो, वेगवेगळ्या तऱ्हेचे. तर इथे मी छोटीशी रांगोळी काढण्याचा प्रयत्न केला आहे. गणपतीचं आगमन झालेलं आहे आपल्या घरी, बाप्पांचं आगमन झालेलं आहे, तर त्यासाठी थोडीशी काढलेली आहे. आणि जे बाप्पाला आवडते जास्वंदाचं फूल, ते थोडंसं काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आज मोदकही खूप छान प्रकारचे आहे, कारण मुलांनाही वेगळं वेगळं खायची इच्छा असते. मोदकाचे प्रकार तसे मुलं खात नाही, तर मग कशा तरी प्रकारचे आपण वेगवेगळ्या प्रकारचे बनवून मुलांना किंवा बाप्पालासुद्धा आपण देतो. तर अशा प्रकारे रांगोळी काढून घेते मी. आणि कशी वाटली रांगोळी ते पण नक्की सांगा, शेअर करा. तुमच्या सपोर्टची पण खूप गरज आहे आणि सपोर्ट जर असला तर सर्व काही शक्य होते. तर इथे रांगोळी काढून घेते मी. आपलं सर्वांचं परत माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आहे गणपतीचा दुसरा दिवस आणि उंबरठ्याची पूजा करायची आहे. रांगोळी काढून घेतलेली आहे. रांगोळी तुम्हाला कशी वाटते ते नक्की सांगा. आणि देवाजवळची रांगोळी, आज मोदक पण छान फुलांचे बनवलेले आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हार घरीच हार केलेला आहे, तर हार पण तुम्हाला दाखवते मी. तर रांगोळी कशी काढली, कारण देवबाप्पा घरात आले की मन प्रसन्न होते, घरामध्ये सात्विकता निर्माण होते. आणि घरामध्ये आपले एक उत्सुकता होते की आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे रोज मोदक बनवायचे आहे. तर तुम्हाला माहेरचा पण मी ब्लॉग शेअर करेल. महालक्ष्म्यांसाठी जायचं आहे, तर तिथे पण तुम्हाला माझ्या माहेरी कशा बसतात ते पण तुम्हाला दाखवेल. कंटिन्यू राहा.
तर इथे साधी सिंपल माझी उंबरठ्याची पूजा राहते आणि हळदीचं लेपनही राहते. तर इथे माझे पावलं जे होते ते मी असे बाहेर जे मिळतात ना, तर ते चिपकवले होते, पण ते सगळं निघून जाते, ते काही एवढं व्यवस्थित बसत नाही आणि टाईल्स असल्याकारणाने ते लवकर निघते. तर इथे आता पूजा करून घेते मी उंबरठ्याची. स्वस्तिक वगैरे काढलेलं आहे, पावलं काढलेली आहेत आणि छोटीशी रांगोळी, कारण घाई खूप आहे आणि वेळ पण खूप होतो आहे. तर नैवेद्य पण दाखवायचा आहे देवाला, स्वयंपाक पण करायचा आहे. तर पूजा इथे मी मध्यभागी जे आहे ते 5 बोटं हळदी कुंकवाची लावून घेते. स्वस्तिकही काढू शकता तुम्ही. आणि इथे फुलं वगैरे वाहून घ्यायची आहे उंबरठ्याची पूजा, कारण घरात देव आहे, लक्ष्मी येते आणि उंबरठा असला येणाऱ्यांची नजर पण जी वाईट असते ती निघून जाते, सात्विकता निर्माण होते. आपल्याविषयीचे जे वाईट विचार आहेत त्यांच्या मनामध्ये ते निघून जातात, चांगले विचार येतात. उंबरठा म्हणा किंवा दारासमोर तुळस ती पण खूप महत्त्वाची आहे. तुळसही आपलं रक्षण करते, आपल्या घराचं रक्षण करते. तर अशा प्रकारे उंबरठ्याची पूजा झालेली आहे. आणि आता इथे तुम्ही मैदा घेऊ शकता, रवा भिजवून घेऊ शकता आणि इथे खोबरं किस घेतलेलं आहे. तर गुळाचे पण आपण करणार आहोत, पण इथे साखरचे करणार आहे. जे थोडंसं किंचितसं मीठ घातलेलं आहे आणि मोहन घालायचं आहे, तेल किंवा तूप. तर पापड्या लाटून घ्यायच्या आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे आणि एकदम सोपं आहे फुलं बनवण्याचे. जो फुगीर भाग असतो त्याला थोडंसं बोटाने दाबायचं आहे, तर आपल्या बोटानेच त्याचे पाकळी तयार होते. तर कसे वाटते तुम्हाला जास्वंदाचं फुलाचं मोदकची डिझाईन? आणि सोपी आहे, काही कठीण नाही आहे. अशी आपण वेगवेगळ्या प्रकारचं बनवू शकतो. तर कसे वाटले? खोबरं आणि साखर घेतलेली आहे आणि दररोज आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बघणार आहोत. तर आणि हे छान आता खमंग तळून घ्यायचे आहे आणि खुसखुशीत होतात, छान फुगे पण येतात त्याला, बघू शकता तुम्ही, आणि तोंडात विरघळणारे राहते. तर आता बाप्पांची पूजा, मोदक झालेले आहे, रांगोळी काढून घेते मी आता. बघू शकता तुम्ही, खूप छान दिसते, आकार पण खूप छान दिसतो आहे आणि टेस्ट पण खूप छान लागते मोदकाची. आणि देवालाही थोडंसं, देवालाही पण चांगलं वाटते. तर इथे छोटीशी रांगोळी काढलेली आहे आणि आता आरती झालेली आहे, तर पंचारती लावलेली आहे आणि वेळ खूप होतो आहे, व्हिडिओ पण खूप मोठा होतो मग. तर अशा प्रकारे आजचे माझ्या बाप्पांचं मुखदर्शन दाखवते तुम्हाला. आणि पूजा झालेली आहे. हार पण स्वतः जेव्हा आपण करतो तो एक वेगळा आनंद येतो. तर वेगवेगळ्या प्रकारचे हार पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल. आणि कलशासाठी पण केलेला आहे नारळावरती. आणि आज बाप्पांचं मुखदर्शन तुम्हाला कसं वाटते तर नक्की सांगा. आणि आजची पूजा, आजचा दुसरा दिवस आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू.